गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. काय चाललंय, झालं का चहा पाणी? आणि मी पण चहा पिऊन आले, नाश्ता करून आले घरातून. आज भेटला वेळ तर पण उशीर झाला कामावर यायला. मग आता वाजले आहेत पावणे सहा, साडेपाचला निघाले घरातून, रिक्षाने आले. आणि सकाळचं मस्त वातावरण बघा, वाजलेले आहेत पावणे सहा आणि छान असं वातावरण आहे, थंडी पण आहे. दोन तीन दिवसापासून खूप थंडी वाढली, आता लय गार लागते. म्हटलं चला एक व्हिडिओ काढा, काल एक पण व्हिडिओ टाकला नाही, त्याच्यामुळे म्हटलं चला टाकते आता एक व्हिडिओ. आणि असं सकाळचं वातावरण आहे, लय गार हवा सुटली. तर आले, उशीर झालाय आज पण, आता घेते पटापटा काम करून. तर चला एंट्री वगैरे करते, आता जाते. लय काम असतं, लय टेन्शन असतं डोक्याला, त्याच्यामुळं काल काही जमलंच नाही व्हिडिओ टाकायला. एक एक दिवस नाही टाईम भेटत, व्हिडिओ पण नाही काढू वाटत. तर चला एंट्री करते. एंट्री केली, लिफ्ट आलेलीच होती खाली, बटन दाबलं लगेच वरती आले. पाच नंबर एंट्री द्यायची दाबली नाही का, पटापटा आवरावं लागतं काम. अशा टायमाचं काम आहे ना, टायमावर पोहोचलंच पाहिजे असं आहे. घेते काम करून आता इथं बोलते नंतर. ना तर आता वाजले आहेत नऊ, आता माझं एक काम बाकी आहे, अजून आता जायचं आहे. तर कशा वाटतात माझे व्हिडिओ सांगा नक्की, बघत जा, लाईक करत जा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जे आपले नवीन भाऊ बहीण असतील तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ सांगा कसे वाटतात आणि बघत जा, सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे मला. आणि जाते आता काम करून घेते. दहा दहा साडेदहापर्यंत साडेदहापर्यंत होतील काम माझं. चला आता लिफ्टसाठी थांबले, बटन दाबले. तर खूप धावपळ असते सकाळची, सकाळी चार वाजता उठावं लागतंय, उठू नाही वाटत, काही नाही, झोप काही नाही, त्याच्यामुळं आले एवढ्यात घरी. आता जेवण करायला बसले. तुमचं झालं का जेवण? जेवणामध्ये काय दाखवते. मटकी बनवली, चपाती, हिरव्या मिरचीचा ठेचा, मुळा आणि इकडं दही. चाललंय आता जेवण. तर या जेवण करायला तुम्ही पण. चला मग भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. आता जेवण करते. Bye bye.